नमस्कार, आज आपण आलेलो आहे आशीर्वाद हॉटेलमध्ये. जाणून घेणार आहोत आपण आशीर्वाद हॉटेलचे मालक बबलूभाई गव्हांडे यांच्याकडून हे जे धमाकेदार ऑफर ठेवलेली त्यांनी 599 रुपयाची थाली, तिची माहिती जाणून घेण्यासाठी बबलूभाई गव्हांडेकडून पाटील यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तर चला आपण हॉटेलमध्ये. आपल्यासोबत हॉटेलचे मालक बबलूभाई पाटील गव्हांडे यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत हॉटेलची धमाकेदार ऑफर ठेवलेली आहे त्याबद्दल. नमस्कार सर. 599च्या ऑफरमध्ये ग्राहकांना नेमके कोणकोणते पदार्थ मिळणार?
आपण जे 599 रुपयाची जी ऑफर ठेवलेली आहे, याच्यामध्ये व्हेज थाळी, मटन थाळी आणि चिकन थाळी, अनलिमिटेड जेवण एका व्यक्तीसाठी ठेवलेली आहे एक थाळी.
या ऑफरसोबत आपण 121 कुपन ठेवले आहे, यामागचा उद्देश काय?
याच्यामध्ये आपल्या हॉटेलची क्वालिटी, क्वांटिटी वगैरे सगळी कस्टमरपर्यंत पोहोचाव, याच्यामुळं आपण ही ऑफर आपल्या हॉटेलसाठी ठेवलेली आहे.
या 121 कुपनमधून चार फोर व्हीलर, दोन टू व्हीलर जिंकण्याची संधी देण्यात आलेली आहे. विजेत्याची निवड कशा पद्धतीने केल्या जाणार आहे?
याच्यामध्ये आपण जी टॉप एंड गाडी इर्टिका ठेवलेली, पहिलं बक्षीस 12 टू व्हीलर्स ठेवलेले आहे आणि बाकीच्या ज्या वस्तू आहे, मिक्सर, TV, mobile अशा भरपूर वस्तू आहे. 121 जे बक्षीस ठेवलेले आहे आपण, हे ओपन ड्रॉ होणार, म्हणजे बक्षीस ओपनमध्ये भेटणार. 13,000 कुपनमधून हे 121 कुपन निघणार आहे.
ही किती दिवस ऑफर चालणार आहे?
ही गेल्या आता 20 दिवसापासून ऑफर चालू आहे. अजून गेले 2 महिन्यापर्यंत ही ऑफर आपली चालू राहणार आहे.
कुटुंब किंवा मित्रासोबत येणाऱ्या ग्राहकांना ही ऑफर लागू राहणार किंवा नाही?
ही प्रत्येकाला ऑफर लागू आहे. त्याला प्रत्येकाला चिकन थाळी, व्हेज थाळी किंवा अशी कोणतीही थाळी त्याने घ्यावा लागेल आणि ही प्रत्येकाला लागू आहे.
सध्याच्या महागाईच्या काळात परवडणारी आकर्षक ऑफर देण्यामागचा हॉटेल आशीर्वाद भूमिका काय काय काय?
ही जी आपण जे बक्षीस ठेवलेलं आहे, हे आपले गोरगरीब जे मित्र आहेत किंवा कंपनीत जे मित्र आहेत, भरपूर मित्रांना टू व्हीलर नाही आहे किंवा काही जणांना फोर व्हीलर चालवण्याची इच्छा आहे, भाड्यावर चालवण्याची इच्छा राहते, म्हणजे पैसे कमायची राहते, पण भरपूर जर काय होतं की पैसे नसल्यामुळे ना त्यांना काहीच नाही करता येते. तर आपण हे जे बक्षीस ठेवलेलं आहे, हे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर राहणार आहे.
या ऑफरला ग्राहकाकडून आतापर्यंत कसा प्रतिसाद मिळाला?
आतापर्यंत आपल्याला खूप चांगला प्रतिसाद भेटला. एकदम छान खूप जणांनी आपल्या हॉटेलला भेट दिली.
भविष्यात अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ऑफर ग्राहकासाठी आणणार आपण विचार करणार आहात का?
हो, चांगला प्रतिसाद भेटला, आपण चांगली क्वालिटी लोकांना आवडली आणि चांगलं जर बक्षीस लोकांना भेटत असेल तर आपण शक्य घेऊच.
शेवटी जाता जाता आशीर्वाद हॉटेलच्या वतीने ग्राहकांना, नागरिकांना काय संदेश द्याल?
तर मला असा संदेश द्यायचा आहे सर्व मित्रांना की लवकरात लवकर आपल्या हॉटेल आशीर्वादला भेट द्या आणि टॉप एंड गाडी इर्टिगा, 12 टू व्हीलर आणि मिक्सर, मोबाईल, TV, शेगडी असे भरपूर जे आयटम ठेवलेले, बजाज कंपनीचे ओरिजिनल 2 वर्ष वॉरंटीचे. तर लवकरात लवकर आपल्या हॉटेलला भेट द्या, क्वालिटी क्वांटिटी एकदा अवश्य चेक करा आणि बक्षिसामध्ये एवढ्या गाड्या घेऊन जा.
धन्यवाद.
तर नमस्कार मंडळी, मी सत्यम साळुबा गावंडे. तर आपण जी ऑफर ठेवलेली आहे 599 रुपये थाळी, अनलिमिटेड जेवण एका व्यक्तीसाठी. तर याच्यावरती जे मिळणार आहे कुपन फ्री आणि बक्षीस हे 121 लोकांना मिळणार 100% बक्षीस. तर लवकरात लवकर आपल्या हॉटेलला भेट द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे छत्रपती संभाजीनगर, जालना हायवे, लाडगाव टोलनाक्याच्या शेजारी. तर लवकरात लवकर या आणि बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी नक्की मिळवा.